जनतेचं प्रेम हीच माझ्या मागील शक्ती असून सोलापूरला हायटेक बनवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विधानसभेत पाठवा, असं आवाहन धर्मराज काडादी यांनी केलं.
सोमवारी विधानसभा निवडणुकीतील प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गंगा निवास या आपल्या निवासस्थानी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंतच्या प्रवासाचा धर्मराज काडादी यांनी थोडक्यात आढावा घेतला. अपक्ष म्हणून निवडणूक लढवताना प्रचारासाठी मिळालेल्या केवळ दहा दिवसांच्या काळात इच्छा असूनही प्रत्येकाला भेटता आलं नाही. मात्र प्रचारादरम्यान आपण दिलेलं प्रेम आणि आशीर्वाद पाहून मी भारावून गेलो आहे. आपलं हे प्रेम वाया जाऊ देणार नाही अशी ग्वाही देतानाच सोलापूरला हायटेक शहर बनवायचं आपलं स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी आपण मोठ्या मताधिक्यानं मला विजयी करावं असं आवाहन धर्मराज काडादी यांनी केलं.
गेले दहा बारा दिवस अतिशय शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवाढ भागामध्ये सर्व भागात फिरलो. आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण आप्पासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं, काडादी परिवारावरती प्रेम केलं, तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं, औक्षण वाहिलं. अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळालं असेल, परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे.
गेल्या दहा दिवसात प्रचारासाठी फिरत असताना सोलापूरकरांकडून मिळालेलं प्रेम मी शब्दात सांगू शकत नाही. घरोघरी सडा संमार्जन करून, रांगोळी रेखाटून, औक्षण करून माता भगिनींनी केलेलं स्वागत मी विसरू शकत नाही. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्याप्रमाणेच जनतेनं माझ्या उमेदवारीला प्रतिसाद दिला. गेल्या दहा वर्षांपासून सत्तेवर असलेल्या लोकप्रतिनिधींनी काहीही कामं केली नाहीत, त्यामुळे या भागाचा अपेक्षित विकास झाला नाही. रस्ते, पाणी, ड्रेनेज, सार्वजनिक वाहतूक आणि आरोग्यसेवा अशा मूलभूत सुविधांपासून सोलापूरकर वंचित आहेत. हे केवळ तुमचे प्रश्न नसून माझेही प्रश्न आहेत याची मला जाणीव आहे. त्यामुळं हे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाचा संकल्प तडीस नेण्यासाठी आपल्याच कुटुंबातील सदस्य होऊन मी काम करेन अशी ग्वाही धर्मराज काडादी यांनी दिली.
परंतु गेली दहा वर्ष आपण पाहतोय, ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपणा सर्वांना माहिती आहे.
या भागातला विकास तर झालाच नाही, परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पडल्या. आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू देत किंवा शहराचा हद्दवाढ भाग असू दे, हा विकासापासून वंचित राहिला आहे. आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत, रोड, रस्ते, नाले, पाणी, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, ह्या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती, परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर, सर्व नेत्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी ह्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतोय. अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिला आहे त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे. तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे.
दक्षिण सोलापूरच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी तंत्रज्ञानाचं प्रतीक असलेलं कॉम्प्युटर हे आपलं निवडणूक चिन्ह आहे. हे चिन्ह पहिल्या मतदान मशीनवर सर्वात खालच्या सोळाव्या क्रमांकावर आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून विक्रमी मताधिक्यानं मला विजयी करावं असं आवाहन अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी शेवटी केलं.